आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
क्रांतिसिंह नाना पाटील पशु वैद्यकीय महाविद्यालय शिरवळ या ठिकाणचे विद्यार्थी बेमुदत संपावरती गेलेले आहेत. नक्की संप का केलाय आणि हा संप कशासाठी आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज जे महाराष्ट्रात 5 शासकीय महाविद्यालय जे आहेत त्यामध्ये फक्त 40% स्टाफवर महाविद्यालय सुरू आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण खूप काही कमी आहेत. या गोष्टी सुधारण्यापेक्षा सरकार खाजगी कॉलेज उघडण्याकडे का भर देत आहे? त्यांचा याच्यात वैयक्तिक काय हेतू आहे? त्यांना याच्यातून पैसे कमवायचे आहेत का, असा आमचा प्रश्न आहे. खाजगी महाविद्यालय सुरू करण्यासाठी परवानगी जी दिली आहे त्यासाठी सरकार असं कारण देत आहे की महाराष्ट्रामध्ये पशुवैद्यकांची संख्या फार कमी आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. तर असं कारण नसून आपल्यापेक्षा 6 राज्य प्रगत आहेत, त्यांच्यामध्ये आपल्यापेक्षा खूप कमी पशुधन विकास अधिकारी किंवा पशुवैद्यकीय डॉक्टर्स आहेत. त्यांच्याकडे एकही प्रायव्हेट कॉलेज नाही आणि सरकारी कॉलेजेस आपल्यापेक्षा कमी आहेत. जर त्या राज्यांना जर प्रायव्हेट कॉलेजेसची गरज नसेल तर आपल्या राज्य का हा निर्णय घेत आहे, असा आमचा.
त्याचबरोबर जे महाराष्ट्रात 3 शासकीय नवीन महाविद्यालय उघडण्याचा GR आला होता त्याकडे शासन लक्ष देत नाही. ती 3 महाविद्यालये अहमदनगरमध्ये शिर्डी, त्यानंतर जळगाव आणि त्याचबरोबर अकोला येथे आहे. पण शासन असं सांगतं की आर्थिक कमजोरी असल्यामुळे आम्ही ती महाविद्यालय ओपन करू शकत नाही. पण जर खाजगी कॉलेजेस आली तर त्याचा 50% कोटा म्हापसूकडे असतो, म्हणजे Maharashtra Animal and Fishery Science University Nagpur. पण त्याच्या अंतर्गत येणारी ट्युशन फी ही सरकारलाच भरावी लागते. तर त्या गोष्टीसाठी सरकारकडे पैसा आहे, पण जी शासकीय कॉलेजेस सुरू करायचे आहेत त्यासाठी अजून पैसा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर महाराष्ट्रात प्रायव्हेट कॉलेजेस कशासाठी? की खाजगी कॉलेजेस ओपन करून स्वतःचे खिसे भरणे हा यांचा अर्थ आहे का या गोष्टीचा?
राज्य पशुधन संख्येच्या बाबत 7व्या नंबरला आहे आणि आपल्यापेक्षा जे प्रगत 6 राज्य आहेत त्यांच्यामध्ये खाजगी कॉलेजेसच नाही आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या सुद्धा आपल्यापेक्षा कमी आहे. तर महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसचा अट्टहास का?
वेटरनरी युनियन जिंदाबाद. खाजगी कॉलेज नाचतोय मोर, खाजगी कॉलेज नाचतोय मोर, खाजगी कॉलेज नाचतोय मोर.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.